नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद शहरातील एक खास ठिकाणी Shahaganj Market. हे मार्केट प्रसिद्ध आहे स्वस्त, स्वच्छ आणि ताज्या फळांसाठी. चला तर मग पाहूया बाजाराची खासियत, काय काय फळ इथे मिळतात आणि लोक इतके का आकर्षित होतात या शहागंज शहराकडे किंवा शहागंज या मार्केटमध्ये. चला तर निघूया आपण शहागंज मार्केटमध्ये फळांच्या बाजारामध्ये. शहागंज हे मार्केट बसस्टॉपपासून अवघे 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. येथे तुम्हाला मिळतात ताजी तवानी फळं, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आणि अनेक वस्तूंचे होलसेल मार्केट. शहागंज हे बाजार पूर्वीपासूनच व्यापाऱ्यांचं, ग्राहकांचं आणि स्थानिक लोकांचं आवडतं ठिकाण राहिलं आहे. इथे या मार्केटमध्ये एकदा गेलात की फळांची चव, किमतीतील बचत आणि त्या बाजारातील गडबड आपापच तुम्हाला पुन्हा खेचून घेते. चला तर आपण आलो आहे आता शहागंज या मार्केटमध्ये आणि जाऊ या फळांच्या बाजारामध्ये. आणि आता आपण पोहोचलो आहोत शहागंज मार्केटमध्ये. इथे बघू शकता समोर ताजी, टवटवीत आणि एकदम आकर्षण दिसणारी सफरचंद. याच ठिकाणी तुम्हाला मिळतात संत्री, चिकू, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, पेअर यासारखी अनेक फळं, तीही एकाच जागी आणि तेही होलसेल दरात. Shahaganj Bazar म्हणजे फळप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. शेजारीच आहे संत्री, टवटवीत नारंगी रंगाचे रस भरलेले आणि चविष्ट. एका संत्र्यापासून मिळणारा थंडावा आणि गोडावा अगदी खास असतो. आणि ही पहा मधुमक्का. बाहेर बाजारात तिची किंमत 30 ते 40 रुपये किलो आहे, पण इथे शहागंज मार्केटमध्ये ती मिळते फक्त 20 रुपये किलो, तेही उत्कृष्ट क्वालिटीसह. दाणे भरगच्च, ताजे आणि गोडसर चव असलेले. इतक्या कमी दरात इतकी छान क्वालिटी फक्त मिळते शहागंज बाजारामध्येच. हा बघा, हा आहे ड्रॅगन फ्रूट. दिसायला अगदी आकर्षक, लालसर गुलाबी रंगाचा आणि टोकदार हिरव्या पानांनी सजलेला. ताजे आणि फ्रेश क्वालिटी यामुळे तो नुसता दिसायला नव्हे तर चवीलाही उत्कृष्ट आहे. शहागंज बाजारातील खास आकर्षण म्हणायला जावं तर म्हणजे ड्रॅगन फ्रूट. अनेक ग्राहक फक्त ड्रॅगन फ्रूटसाठी इथे येतात. आरोग्यासाठी उपयुक्त, थंडावा देणारा आणि दिसायलाही उठून दिसणारा. हा मार्केटमध्ये मिळतो 150 रुपये किलो, परंतु शहागंज बाजारामध्ये आहे फक्त 100चे 1.5 किलो. इथे मार्केटमध्ये फक्त 40 रुपये किलो असणारी आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक डाळिंब. बाहेरून गडद लालसर रंग आणि आतून तर अगदी चमकदार, स्वच्छ आणि लालसर दाण्यांनी भरलेलं, प्रत्येक दाणे दाणे रसाळ भरलेला आहे. आणि पहा ही मोसंबी. सुरुवातीला विक्रेता म्हणतात 100 रुपये किलो, पण थोडंसं गोड बोललो आणि थोडासा भाव केला आणि शेवटी मिळाली फक्त 60 रुपये किलो.
फक्त 100 रुपयात मिळतंय 1.5 किलो ड्रॅगन फ्रूट. असं स्वस्त आणि दर्जेदार फळ मिळणारं बाजार म्हणजे शहागंज मार्केट. इतक्या कमी किमतीत इतकी चांगली क्वालिटी, खरंच शहागंजसारखं मार्केट दुसरे कुठे नाही. इथे आहे पपिता.
और ये अनार ये
ये 100 बिका है, 80 रुपये लगा देंगे.
ये और पपीता भी देना.
रसवाली मीठी, रसवाली मीठी.
आणि ही आहे पपई, हिरवी आणि पिवळी रंगाची सुंदर झाक असलेली, एकदम ताजी आणि टवटवीत, दिसायलाही सुंदर आणि आरोग्यासाठी तर अमूल्य इतकी चवदार आणि फ्रेश पपई तुम्हाला इथे मिळेल फक्त शहागंज मार्केटमध्ये, तेही अगदी स्वस्त दरामध्ये. इथे अननस मिळतात 100चे 2 आणि साईज देखील एकदम मोठे आहे.
प्लेयर है, कैरम प्लेयर.
हाँ, वो कितने बजे?
इसका इंटरव्यू डालो.
6 बजे.
ओ भैया, इसका इंटरव्यू डालो. कैरम प्लेयर है ये. रात दिन वहीं पड़े रहता है. महीने में 2-4 दिन लगाता
ये हमारे आदिवासी लोग हैं, जंगल से लाते हैं. इनको आदिवासी है, जंगल से लाते हैं और ये गरीब लोगों को फायदा करते हैं जड़ी बूटी खिलाकर. तो जड़ी बूटी से बहुत फायदे हैं, घुटने विटने में दर्द सब चल जाता है. आते.
तर मित्रांनो, शहागंज बाजारात फळं निश्चितच स्वस्त आणि ताजी मिळतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फळ घेताना स्वतः काळजीपूर्वक निवडा. स्वतःच्या हाताने एक एक फळ तपासून घ्या, कारण काही वेळेस खराब किंवा डाग पडलेली फळंही मध्ये मिसळलेली असू शकतात. चांगले फळं मिळवण्याचे असेल तर थोडं निरीक्षण आणि अनुभव याची थोडी जोड गरजेची आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आणखी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
बोल.